महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील पालकमंत्र्यांची यादी एक दोन दिवसात जाहीर होणार आहे. मुख्यमंत्री त्यावर निर्णय घेणार असून संभाजीनगरचा पालकमंत्री कोण होईल याचा निर्णय मुख्यमंत्री घेणार आहे आणि त्या निर्णयाची वाट आम्ही सर्वजण पाहत आहोत, असं वक्तव्य सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी आयोजित पत्रकार परिषदेत केले.
महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्याचे पालकमंत्र्याची यादी ही एक दोन दिवसामध्ये जाहीर होणार आहे. माननीय मुख्यमंत्री त्यावर निर्णय घेणार आहे, ते कालच त्यांनी सूचित केलेलं आहे. आणि म्हणून कोण मालक पालकमंत्री होईल याचा सर्व उलगडा एक दोन दिवसात होईल. संभाजीनगरचा पालकमंत्री कोण होईल याचा निर्णय सुद्धा मुख्यमंत्री घेतील. म्हणून आम्हाला मुख्यमंत्री ज्या दिवशी ही यादी जाहीर करतील त्याचा त्याची वाट आम्ही सर्वजण पाहतोय.
मुख्यमंत्री दावोसला जात आहेत, काय अपेक्षा आहेत आपल्या मराठवाड्याला, काय मिळावं?
मुख्यमंत्री साहेब दावोसला जात आहेत. मागच्या वेळेला माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सुद्धा गेले होते, उद्योगमंत्री उदय सामंत गेले होते आणि जवळपास त्यांनी साडेतीन लाख कोटीचे एम ओ यू त्यावेळेला त्यांनी साईन केले होते. यावेळेला सुद्धा माननीय मुख्यमंत्री जेव्हा जात आहेत, आमची अपेक्षा आहे की मोठ्या प्रमाणात या वेळेला एम ओ you sign होतील. आणि निश्चितच आहे, महाराष्ट्रात जेव्हा गुंतवणूक येईल त्या टायमाला नाशिक असेल, पुणे असेल किंवा मुंबई इतर भाग जो असेल तो आता संपूर्णपणे व्यापला गेलेला आहे. म्हणून येणारी ही इन्व्हेस्टमेंट जी आहे ती मराठवाड्यात बहुतेक सर्वात जास्त येण्याची शक्यता आहे. आताही बावन्न हजार कोटी रुपयांची इन्व्हेस्टमेंट आपल्या डी डी एम I सीमध्ये झालेली आहे आणि आणखीन नवीन उद्योग हे जे काही एक्सपान्शन ज्याला म्हणता येईल तर पुण्या, चाकण याच्यानंतर सर्व होणारं एक्सपान्शन हे मराठवाड्याच्या दिशेने होणार आहे. म्हणून याचा सर्वात जास्त फायदा दावोसमध्ये जी काही इन्व्हेस्टमेंट ॲग्रीमेंट जे काही साईन होणार आहे, एम ओ जे होणार आहे, त्याचा फायदा हा मराठवाड्यालाच होणार आहे.